वसमत तालुक्यातील गुंज इथं महात्मा बसवेश्वर जयंती अतिशय थाटामाटामध्ये, उत्साहात आणि आनंदामध्ये साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. तसंच भव्य अशी मिरवणूक काढून डीजेच्या तालावर डान्स बघायला मिळाला. तसंच फटाक्यांची आतिषबाजीही यावेळी करण्यात आली. यावेळी गिरगाव मठाचे मठाधिपती श्री गुरु पादेश्वर महाराज यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्याप्रमाणे यावेळी अध्यक्ष किरण सुभाष नरवाडे, उपाध्यक्ष दत्ता देवानंद नरवाडे, कमल किशोर नरवाडे, विक्रम नरवाडे, संदीप नरवाडे, गोरख नरवाडे, अभिषेक नरवाडे, शिवलिंग नरवाडे, सतीश नरवाडे, अमोल नरवाडे, प्रतीप नरवाडे, त्र्यंबक नरवाडे, कामेश नरवाडे आदी सर्व गावातील सरपंच, उपसरपंच तसंच गावकरी मंडळी यावेळी मोठ्या आनंदामध्ये उत्साहात जयंती साजरी करताना दिसून आले. यावेळी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त बजावल्याचं दिसून आलं.
आपल्या गुंज ग्रामामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची भव्य दिव्य अशी मिरवणूक गुरुवर्य पादेश्वर महाराज गिरगावकर तसेच ग्रामीण पोलीस अधिकारी व सर्व गावकरी मंडळीच्या सानिध्यात आनंद उत्सव सोहळा साजरा करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांचे धन्यवाद आणि सर्वांनी सामील होऊन या आनंद उत्सवाचा आणि आनंद घ्यावा अशी सगळ्यांना विनंती करीत आहे. आणि आनंदाने सगळे जयंती साजरी करायची आहे आणि देवा धर्माचे गाणे लावा. आपल्याला काही लग्नामध्ये नाचायचं नाही आणि सगळे आनंद उत्सव साजरा करावा एवढीच माझी सर्वांना अपेक्षा आहे.
आज गुंज येथे क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करण्यात येत आहे. तरी या जयंतीसाठी गिरगाव मठ संस्थानचे गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज हे पण उपस्थित आहे आणि तसेच आमचे ग्रामीण पोलीस स्टेशनचे साहेब हे पण उपस्थित आहे. तरी सर्व दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा बसवेश्वर जयंती साजरी सर्व महात्मा बसवेश्वर दर्शन
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.